भाजप ओबीसी मोर्चा प्रदेशाध्यक्ष संजय गाते यांनी गुरुवारी पंचवीस जानेवारी रोजी दुपारी दोन वाजण्याच्या सुमारास शिवडे येथे सदिच्छा भेट दिली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर संजय कुंभार यांनी त्यांचे स्वागत केले. या प्रसंगी सचिन लमाटे, महेश कुंभार, जयवंत कुंभार बा तसेच मधुकर मोरे व पदाधिकारी उपस्थित होते. प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ घेऊन उद्योग व्यवसायात उन्नती साधावी असे आवाहन यावेळी संजय गाते यांनी बोलताना व्यक्त केले आहे.
आज या पश्चिम महाराष्ट्राच्या प्रवासाच्या दरम्यान सर्व जिल्ह्यांमध्ये जाऊन देशाचे यशस्वी पंतप्रधान माननीय श्री नरेंद्रजी मोदी यांनी विश्वकर्मा जयंतीच्या निमित्ताने सुरू केलेली प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ ओबीसीमधील सोनार असेल, सुतार असेल, कुंभार असेल, चर्मकार असेल, शिंपी असेल, लोहार असेल, परीट असेल, या सर्व बंधूंनी घ्यावा या अनुषंगाने या बैठकीतून आम्ही आवाहन करतो आहे. जवळपास या देशातल्या तीस लाख परिवाराला या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ मिळावा याकरिता माननीय मोदीजी यांनी तेरा हजार दोनशे कोटी रुपयाची तरतूद केलेली आहे. मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून या पश्चिम महाराष्ट्रातील, विशेष करून सातारा जिल्ह्यातील समस्त ओबीसी बंधू भगिनींना विनंती करीन की खऱ्या अर्थाने ओबीसीचे पाठीराखे म्हणून माननीय मोदीजी आपल्या ओबीसी समाजाच्या पाठीशी उभे आहेत. त्यामुळे या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेचा लाभ प्रत्येक बारा बलुतेदारांनी, विशेष करून यामध्ये जातीची अट नाही आहे, जो जो हा व्यवसाय करत असेल यांनी सगळ्यांनी आपल्या नजीकच्या सी एस सी सेंटरमध्ये जाऊन त्याचा अर्ज करावा आणि या प्रधानमंत्री विश्वकर्मा योजनेच्या माध्यमातून पहिले एक लाख रुपये, त्यानंतर दोन लाख रुपये आणि नंतर तीन लाख रुपये अशा पद्धतीची त्यातून मदत होणार आहे. पाच दिवसाचं ट्रेनिंग होणार आहे, त्यामध्ये पंधरा हजार रुपये त्यांना साहित्यासाठी मिळणार आहे. त्यामुळे ही जगातली एकमेव अत्यंत सामान्य समाजाकरिता सुरू केलेली माननीय मोदीजींची ही योजना आहे. या योजनेचा सर्वांनी लाभ घ्यावा असं मी आपल्या या चॅनलच्या माध्यमातून ओबीसीच्या मोर्चाच्या वतीने आवाहन करतो.